नमस्ते, मी मनीषा सर्जेराव देसावळे, नीरजची मम्मी. नीरज लहान असल्यापासूनच त्याला आवड होती की army मध्ये जायचं आणि त्याच्या ह्यानेच आम्ही त्याला इंग्लिश मिडियमला शाळेला त्याला ॲडमिशन घेतलं आणि तिथून त्याला आम्ही प्रोत्साहन देत राहिलो की तुला काहीतरी पुढे जायचं आहे, शिकायचं आहे, मोठं व्हायचं आहे, हे आम्ही घरातूनच त्याला सांगत होतो. आणि दहावीपर्यंत तो इस्लामपूरमध्ये पी पी एसमध्ये तो शिकत होता, प्रकाश पब्लिक स्कूल. तिथून दहावीनंतर अचानक मला पेपरमध्ये एक मोठी जाहिरात दिसली डिफेन्स करिअर अकॅडमीची आणि ती वाचत असताना माझ्या डोक्यात असं आलं की आपण नीरजला इथे घातलं तर तो काहीतरी करू शकेल. आणि खूप मस्त त्याने ॲड केली होती ती की म्हणजे मला ते थांबू शकले नाही मी की मला इथंच ॲडमिशन घ्यायचं आहे. मी लगेच कॉल केला आणि विचारलं तुमचं कसं आहे, काय आहे, इकडच्या गोष्टी काय आहेत त्या मी जाणून घेतल्या आणि मी घरी सांगितलं की आपल्याला नीरजला तिकडे पाठवायचं आहे म्हणून. जे छत्रपती संभाजीनगरमध्ये जी अकॅडमी आहे डिफेन्स करिअर अकॅडमी, तिथे निर्णय मी घेतला की त्याला तिकडे पाठवायचं आणि आपण तिथेच त्याला, म्हणजे मला दिसत होतं की तो तिकडे जाऊन काहीतरी करेल, मोठी अचिव्हमेंट करेल काहीतरी, म्हणून मी निर्णय घेतला. घरच्यांनी पण मला पाठिंबा दिला. मी नीरजशी बोलले आणि त्याने पण म्हटलं की ठीक आहे, मी जायला तयार आहे. आणि तो तिथून आम्ही त्याला पाठवलं इकडे. तो ॲडमिशनसाठी आला आणि ॲडमिशन त्याला मिळालं. थोडासा चंचल होता, थोडासा हट्टी असा स्वभाव होता त्याचा, पण त्याने इथे आल्यानंतर खूप छान अभ्यास केला आणि व्यवस्थित त्याने सगळ्या गोष्टी इथल्या ज्या आहेत त्या व्यवस्थित रूल आम्ही सांगतच होतो की जिथे रूल आहे तिथं अजिबात काही करू नको आणि रूलप्रमाणे तू राहा. आणि त्याने अभ्यास, इथले रूल्स वगैरे सगळे फॉलो करून त्याने व्यवस्थित अभ्यास करून त्याने एन डी एची एक्झाम पास झाला. तिथून तो एस एस बी पास झाला आणि आता तो तयार आहे की तो ऑफिसर होण्याचा, army ऑफिसर किंवा नेव्ही काय मिळेल ते त्याच्यामध्ये तो जाऊन तो मोठा होईल आणि झाला आहे तो. आणि खूप आनंदी आहोत आम्ही, घरचे सगळेच आनंदी आहेत.